Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेतले पाहिजे, तरच परिवर्तन नक्की होईल. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेतले पाहिजे, तरच परिवर्तन होईल, असे प्रतिपादन ॲडव्होकेट kailasmore यांनी केले आहे. karjat येथील ST कर्मचारी संघटना यांच्या वतीने डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमावेळी कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा देखील करण्यात आला. प्रथम बौद्धाचार्य अनंता गायकवाड यांच्या हस्ते त्रिशरण पंचशील बुद्धपूजा घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट kailasmore, पत्रकार अनिल गवळे, सुभाष गायकवाड, लोकेश यादव, रफिक मुल्ला, सुरेश सोनावळे, राहुल जाधव, प्रणेश यादव आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट kailasmore यांनी डाॅ.बाबासाहेब आंबेडकर व त्यांनी लिहिलेल्या संविधानाचं तमाम भारतीयांवर कसे उपकार आहेत याबाबत माहिती पटवून दिली. यावेळेस त्यांनी सांगितले की डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगातील शेकडो देशांमध्ये साजरी होत आहे. डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांनी चूल आणि मूल यापुरतीच मर्यादित असलेल्या भारतीय महिलांना संविधानाच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून त्यांना या देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, नगराध्यक्षा, सरपंच, अधिकारी बनवले. तसेच आज महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करीत आहेत. हे परिवर्तन केवळ आणि केवळ डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांनीच घडवून आणलेले आहे. भारतातील तमाम कामगारांना त्यांची कामाची वेळ, पेन्शन, भविष्य निर्वाह निधी तसेच इत्यादी सुविधा देखील त्यांनी निर्माण करून दिल्या. देशातील प्रत्येक नागरिक सुजाण व सुशिक्षित असला पाहिजे यासाठी 14 वर्षांपर्यंत सक्तीचं व मोफत शिक्षण देण्याची तरतूद डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. सर्व घटकांना समान संधी उपलब्ध झाली पाहिजे यासाठी आरक्षणाची तरतूद डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केली. तसेच देशाचा गावापासून ते दिल्लीपर्यंतची सत्तास्थाने कशी चालली पाहिजे याच्या तरतुदी भारतीय संविधानात अंतर्भूत केलेल्या आहेत. प्रत्येक व्यक्ती जन्माला आल्यापासून मरेपर्यंत त्याचा हक्क व अधिकाराचे संरक्षण भारतीय संविधान करीत आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने भारतीय संविधानाचे वाचन केलेच पाहिजे. तसेच डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन जर करायचे असेल व त्यांच्या स्वप्नातला भारत निर्माण करायचा असेल तर प्रत्येक नागरिकाने भारतीय संविधान वाचले पाहिजे, असे आवाहन त्यांच्या वक्तव्यात मोरे यांनी केले.
तसेच जे लोक भारतीय संविधानाचा तिरस्कार करतात त्यांचे सुद्धा हक्क व अधिकाराचे रक्षण भारतीय संविधानच करते. त्यामुळे संविधानाचा सन्मान प्रत्येक नागरिकाने केला पाहिजे, असे ॲडव्होकेट kailasmore यांनी सांगितले. या कार्यक्रमास महादेव पालवे सहवाहतूक अधिकारी, देवानंद मोरे वाहतूक निरीक्षक karjat, नागेश भरकले, अतुल सोनावणे, विजय गायकवाड, मिठू आंधळे, अंकुश पवार, सचिन तांबे इत्यादींसह karjat ST आगाराचे कर्मचारी तसेच कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची प्रस्तावना रमेश जाधव यांनी केली तर सूत्रसंचालन संजय भोकरे यांनी केले. अत्यंत उल्हासपूर्ण आणि आनंददायी वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. Maharashtra Majha 24 तास घडामोडी, karjat.
तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजन राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची आज आपण 133वी जयंती साजरी करतोय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराला त्रिवार अभिवादन. आज या ST डेपोमध्ये आपण सर्व कर्मचाऱ्यांनी जो आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा, मी प्रथमतः आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या सर्वांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतो. आज आपण पाहिलं असेल, जगातल्या 150 राष्ट्रांमध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. म्हणजे या karjatमध्ये किंवा raigadमध्ये किंवा महाराष्ट्रात, भारतातच साजरी नाही होत, तर 150 राष्ट्रांमध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इतकं महान काम आहे तर ज्याची दखल जगाने घेतलेली आहे. आपण आता पाहिलं असेल, आज तुम्ही इथं कार्यक्रम आयोजित करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर सर्वांनाच माहिती आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर असा कुठलाही घटक घ्या, जे भौगोलिक तुम्हाला आम्हाला जे दिसतंय त्या प्रत्येक घटकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आता विशेष करून तुमच्या कर्मचाऱ्यांबद्दल जर म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिण्याच्या अगोदर मजुरांसाठी, कामगारांसाठी प्रोव्हिजन केलेली आहे. पूर्वी तुम्ही पाहिलं असेल, ब्रिटिश कारकिर्दीमध्ये असेल, त्याच्यापूर्वी राजा महाराजांची परिस्थिती असेल, त्याच्यामध्ये 18-18 24-24 तास मजुरांना काम करायला लागायचं. परंतु जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजदूर मंत्री होते, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलेलं आहे आणि हे सर्व संविधान आणि त्यांचं मजदूर मंत्री असताना त्यांनी ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्या आज सुद्धा लागू आहेत. आज बघा, तुम्ही जी युनियन स्थापन केलेली आहे, जी तुमच्या कर्मचाऱ्यांची युनियन आहे, हे युनियन बनवण्याचा जर अधिकार जर कोणी दिला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे.
आणि म्हणून आपण बघतोय, मध्यंतरी ST कर्मचाऱ्यांचं जे आंदोलन झालं महाराष्ट्रामध्ये, लाखो कर्मचारी एकत्र आले किंवा ते एकत्र येऊन आंदोलन करू शकले. ही तरतूद कायद्यामध्ये कोणी केलेली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. 8-18 तास काम करायला लागायचं, आज तुम्ही 8-8 तास काम करून तुम्ही शांतपणे जाऊन घरी आराम करू शकता, परिवाराला टाइम देऊ शकता. ही सुद्धा तरतूद कोणी केलेली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. जो कर्मचारी आयुष्यभर एका डिपार्टमेंटमध्ये काम करतो, काम केल्यानंतर एका ठराविक वयानंतर तो शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या थकलेला असतो, म्हणून त्याच्या रिटायरमेंटचं जे एज आहे ते किती केलेलं आहे? 56-58 वर्ष. आता त्याच्यामध्ये GR गव्हर्नमेंटचे निघतायत, परंतु ती निवृत्तीचं वय, निवृत्तीनंतर पेन्शनची जी योजना आहे ही कुणी आणली असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेली आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल, महिला कर्मचारी तुमच्याकडे असतील. महिला कर्मचारी जेव्हा त्या प्रेग्नंट असतात तर त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना जी सक्तीची 6 महिने जी भर पगारीची त्यांना पगार दिला जातो, ही तरतूद किंवा ही प्रोव्हिजन कोणी केली असेल ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आणि म्हणून आपण पाहतोय का चूल मूल पुरतं ज्या मर्यादित महिला होत्या त्या कामाला जाऊ शकल्या, कारण कामाच्या ठिकाणी त्यांना जे संरक्षण दिलं पाहिजे ते संरक्षण संदर्भातल्या त्यांच्या ज्या ज्या सुविधा दिल्या पाहिजेत, त्यांना जी भरपगारी रजा दिली पाहिजे, या सर्व सुविधांचं जर नियोजन कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतोय आज पूर्ण देशभरामध्ये एक परिस्थिती अशी होती, 1956चा जेव्हा कायदा आला, वारसा कायदा, त्या वारसा कायद्यामध्ये पहिल्यांदा महिलेला प्रॉपर्टीमध्ये अधिकार तयार केलेले आहेत. त्याच्या पूर्वी काय होतं, महिलेला कुठल्याही प्रकारचा प्रॉपर्टीमध्ये अधिकार नव्हता, परंतु महिलेला जी इक्वॅलिटी किंवा समान संधी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजामध्ये सन्मानाने वागणं जी वावरतात, त्याचं जर कुठलं कॉन्ट्रीब्युशन असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. भारतीय संविधानामध्ये त्यांनी इक्वॅलिटी तयार केलेली आहे. स्त्री पुरुष कुठल्याही प्रकारची विषमता त्यांनी नाकारलेली आहे. स्त्री आणि पुरुष हे समान आहेत. त्याचा आज सुद्धा आपण बघतोय, जी बुरसटलेली विचारसरणी आहे खेडोपाडी, जी महिला आणि पुरुष एकत्र काम करतात, दिवसभर जेवढं काम मला वाटतं महिला जास्त करते, परंतु तरी सुद्धा त्या महिलेला मजुरी किती असते? 300 रुपये, आणि पुरुषाला किती असते? 500 रुपये. म्हणजे संविधान असताना सुद्धा, परंतु संविधान नसताना जेव्हा परिस्थिती इतकी भयानक होती का महिलेला कुठल्याही प्रकारचा ती समान मजुरी नव्हती, काम तर जास्त करत होती, परंतु आज कायद्यामध्ये जी समानता तयार केली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली आहे. म्हणून त्याचा तुम्ही परिणाम काय बघताय, या देशाची पहिली पंतप्रधान इंदिरा गांधी जी झालेली आहे त्याचा कॉन्ट्रीब्युशन कोणाचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर जन्माला आले नसते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान लिहिलं नसतं, तर मला वाटतं इंदिरा गांधी त्यांच्या हयातीत कधी पंतप्रधान होऊ शकल्या नसत्या.
भारताच्या राष्ट्रपती ज्या झालेल्या आहेत, आज भारताच्या आपण सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, अनेक ठिकाणी जजेस किंवा जे सन्माननीय पोलीस अधिकारी वगैरे महिला आहेत त्या सन्मानाने काम करतायत. त्याचं कारण काय, तर भारतीय संविधानामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून आज आपण बघतोय का सर्वच ठिकाणी आज महिला सन्मानाने आणि तिथं पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. शेतकऱ्यांचा सुद्धा तोच प्रश्न आहे. आज आपण तुम्ही आम्ही सर्व शेतकरी आहेत. आज शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 50 वर्षापूर्वी सोल्युशन सांगून ठेवलेले आहे. या इथल्या शेतीचं राष्ट्रीयकरण जर केलं तर मला वाटतं या महाराष्ट्रात आणि देशातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करावं लागणार नाहीये. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जे इशारे दिलेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करायला इथले राज्यकर्ते कमी पडतात आणि राज्यकर्ते कमी पडतात म्हणून त्याचा परिणाम काय झालेला आहे, इथले शेतकरी आत्महत्या करतायत. आज तुम्हाला सांगतो, आज कामगारांसाठी सुद्धा चुकीचा कायदा आणण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, आज तुम्हाला कामावरून काढण्यासाठी ज्या प्रोटेक्शन भारतीय संविधानाने किंवा बाबासाहेबांनी तयार केलेल्या त्याच्या उलट जाऊन आता त्यांनी कायदे तयार केलेले आहेत आणि ते कायदे कोणाला पोषक आहेत, तर भांडवलशाही व्यवस्थेला पोषक आहेत. आणि याच्यासाठी तुमच्या कामगारांची एकजूट खूप महत्वाची आहे. आणि ती एकजूट जर नसेल तर भविष्यामध्ये मला वाटतं प्रत्येक कामगारावर कुठेतरी अन्याय होणार, त्याला कुठली तरी चूक दाखवून त्याला कामावरून काढलं जाईल. याच्यासाठी तुम्ही एकत्र असणं खूप गरजेचं आहे. या डेपोमध्ये जेव्हा तुमचं आंदोलन चालू होतं त्या निमित्ताने आम्ही बऱ्याचदा इथं आलेलो आहे आणि त्या आंदोलनाला पूर्णपणे आमचा पाठिंबा होता. त्याचं कारण असं होतं का भारतीय संविधानाने प्रत्येक कामगाराला एक अधिकार दिलेला आहे. इतर सर्व डिपार्टमेंटमध्ये त्याला चांगल्या प्रकारचा.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.